Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पलूस तालुक्यात चोरट्यांचा राडा, पुणदीमधील पहा ही लाईव्ह दृश्य. जिल्हा पोलीस प्रमुख ॲक्शन मोडवर, विश्वजित कदम काय म्हणाले?
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पलूस तालुक्यातील अनेक गावात चोरांच्या भीतीनं रात्रीस जागते रहो म्हणायची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे आणि पलूस कडेगावचे आमदार विश्वजित कदम यांनी नुकतीच भिलवडी भागामध्ये नागरिकांसोबत संवाद साधला. पलूस भागात चोरीच्या घटना रोखण्यासाठी तेरा ते चौदा गावात पोलीस बंदोबस्त देण्यात आलाय. ते चोरट्यांचे टोटके लवकरच केलं जाईल असं जिल्हा पोलीस प्रमुखांनी सांगितलंय. तसेच नागरिकांनी भयभीत होऊ नये असं आवाहन करण्यात आलंय. पलूस तालुक्यातील भागात चोरट्यांची टोळी भर दिवसा रात्री घरात घुसून चोरी करत असल्याचा प्रकार घडतोय. यामुळे पलूस तालुक्यातील अनेक गावातील ग्रामस्थांनी स्वसंरक्षणासाठी गावातील तरुण ग्रामस्थ यांचे गट बनवून गावात रात्रभर गस्त घालायला सुरुवात केली. पलूस तालुक्यातील धनगाव, भिलवडी, भुवनेश्वरवाडी, चोपडेवाडी, बुरुंगवाडी, भिलवडी स्टेशन, औदुंबर, अंकलखोप, खंडोबाचीवाडी, आमनापूर, बोरजाईनगर, जुळेवाडी, हजारवाडी, बांबवडे, येळावी, विठ्ठलवाडी, तुरची या गावात सध्या चोरट्याच्या भीतीनं गस्त सुरू आहे. पुणदी येथील चोराला पकडल्यानंतरची ही लाईव्ह दृश्य समोर आली असून चोरट्यांनी या भागात मोठी दहशत निर्माण केली आहे.
कोण कोण विचारू शकता. एक्स्ट्रा फोर्स यायला लागल्या, विनाकारण आपल्याला हे होईल, त्रास होईल. तुमचे दहा माणसं मला त्या, आम्ही त्याला सहकार्य करतो, घेऊन जातो. बाकीच्या लोकांनी कृपया बाहेर थांबा तुम्ही.
पलूसवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.